महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आणि सर्वांना नम्रतेची सूचना आहे की डॉक्टर ऋषिकेशजी कांबळे सरांचं भाषण ऐकल्याशिवाय कोणी जाऊ नये.
भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेच्या सव्वीसव्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी जे ठराव आपण पारित करण्यात आलेले आहेत, या ठरावाच्या माध्यमातून भारतीय दलित पॅंथर हे ठराव खऱ्या अर्थानं या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून मान्य करण्यासाठी भारतीय दलित पॅंथर हा मोठा लढा उभारून यांच्याकडनं ज्याच्या काही या ठरावामध्ये आपण मागण्या केलेल्या आहेत त्या खऱ्या अर्थानं पदरात पाडून घेण्यासाठी या लढाऊ पॅंथरचा लढा पुढील चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येईल असा इशाराही या ठिकाणी या सव्वीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मी देत आहे. या ठिकाणी गुणवंत सव्वीस गुणवंत विद्यार्थी आणि एक्केचाळीस जे काही महिला या ठिकाणी ज्या साफसफाई कर्मचारी यांचा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. प्रत्येक वर्षामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पॅंथर जे काही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे काही कर्मचारी, अधिकारी, गुणवंत विद्यार्थी असेल, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला असतील, यांचा सत्कार आपण करत आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करावं म्हणून भारतीय दलित पॅंथर हे सामाजिक संघटन त्यांना त्यांचा गौरव करून त्यांचं मनोबल वाढवत असते आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा पण या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देण्यात आलेले आहे. आणि राज्यातले बऱ्याचसे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, शहराचे प्रमुख या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाले. या सर्वांचं भारतीय दलित पॅंथर या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित जे काही वाड्या तांड्यावरचे जी काही या ठिकाणी कार्यकर्ते कर्मचारी आले असतील त्यांचाही भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं, या लढाऊ संघटनेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं नेहमीच पत्रकार बांधव या सामाजिक चळवळीला त्यांच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करत असतात. म्हणून सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक असं शब्दरूपानं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण परत एकदा भारतीय दलित पॅंथर या लढाऊ पॅंथरचा खऱ्या अर्थानं आपण वाचा फोडण्यासाठी आम्हाला आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करावं अशी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम यशस्वी झाला. गद्दार पुढारी जरी नाही आले त्यांचा धिक्कार या ठिकाणी मी केला आणि जे नस नसतीन आले, जे मुद्दाम नसतीन आले त्यांचाही धिक्कार करतो. आणि जे काही खऱ्या अर्थानं पॅंथर लढाऊ पॅंथरला मानणारे पॅंथर असतील ते या ठिकाणी आले आणि आपल्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणवंताचा या सर्वांचा सत्कार त्यांच्या माध्यमातून झाला, त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
Ready sir.
आज भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेच्या सव्वीसव्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी जे ठराव आपण पारित करण्यात आलेले आहे, या ठरावाच्या माध्यमातून भारतीय दलित पॅंथर हे ठराव खऱ्या अर्थानं या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून मान्य करण्यासाठी भारतीय दलित पॅंथर हा मोठा लढा उभारून यांच्याकडनं ज्याच्या काही या ठरावामध्ये आपण मागण्या केलेल्या आहे त्या खऱ्या अर्थानं पदरात पाडून घेण्यासाठी या लढाऊ पॅंथरचा लढा पुढील चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येईल असा इशाराही या ठिकाणी या सव्वीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मी देत आहे. या ठिकाणी गुणवंत सव्वीस गुणवंत विद्यार्थी आणि एक्केचाळीस जे काही महिला या ठिकाणी ज्या साफसफाई कर्मचारी यांचा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. प्रत्येक वर्षामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पॅंथर जे काही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे काही कर्मचारी, अधिकारी, गुणवंत विद्यार्थी असेल, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला असतील यांचा सत्कार आपण करत आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करावं म्हणून भारतीय दलित पॅंथर हे सामाजिक संघटन त्यांना त्यांचा गौरव करून त्यांचं मनोबल वाढवत असते आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा पण या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देण्यात आलेले आहे. आणि राज्यातले बऱ्याचसे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, शहराचे प्रमुख या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाले. या सर्वांचं भारतीय दलित पॅंथर या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित जे काही वाड्या तांड्यावरची जी काही या ठिकाणी कार्यकर्ते कर्मचारी आले असतील त्यांचंही भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं, या लढाऊ संघटनेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं नेहमीच पत्रकार बांधव या सामाजिक चळवळीला त्यांच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करत असतात, म्हणून सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक असं शब्दरूपानं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण परत एकदा भारतीय दलित पॅंथर या लढाऊ पॅंथरचा खऱ्या अर्थानं आपण वाचा फोडण्यासाठी आम्हाला आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करावं अशी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम यशस्वी झाला. गद्दार पुढारी जरी नाही आले त्यांचा धिक्कार या ठिकाणी मी केला आणि जे नस नसतीन आले, जे मुद्दाम नसतीन आले त्यांचाही धिक्कार करतो. आणि जे काही खऱ्या अर्थानं पॅंथर लढाऊ पॅंथरला मानणारे पॅंथर असतील ते या ठिकाणी आले आणि आपल्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणवंताचा या सर्वांचा सत्कार त्यांच्या माध्यमातून झाला, त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.